गणपतीची मूर्ती घेऊन जाणाऱ्या छोटा हत्तीला ट्रकने मागून धडकल्याने भीषण अपघात, बारा जण गंभीर जखमी. कुंभारी नवीन विडी घरकुल येथून सोलापुरातील लष्कर येथे छोटा हत्ती या चारचाकी वाहनातून गणपतीची मूर्ती घेऊन जाणाऱ्या वाहनाला पाठीमागून ट्रकने जोरात धडक दिली आणि हा अपघात झाला. ही घटना एम I D C येथील एस व्ही सी एस प्रशालेजवळ काल शनिवार रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात बारा जण गंभीर जखमी झाले असून जखमींना तात्काळ उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सर्वजण राहणार सरस्वती चौक आणि लष्कर सोलापूर येथील आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांनी सिव्हिल रुग्णालयात दाखल होऊन जखमींची विचारपूस केली. या संदर्भात अधिक माहिती नातेवाईकांनी व मोची समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. सर्व रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती आज माध्यमांना देण्यात आली आहे.
कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी आणि जाममुनी मोची समाजचा जनरल सेक्रेटरी. आज जे घटना घडली ते आमचे अ, गल्लीतले जवळजवळ सर्व मंडळ आम्ही ऑर्डर दिलेलं भंडारे आर्ट आर्ट्सकडं, पण मुलं बाळं गेल्यानंतर तिथं अत्यंत आईगाईने हे ड्रायव्हर जो खूप पिला होता, त्यांनी अनेक लोकांना, पाच सहा लोकांना त्यांनी ठार करण्याच्या उद्देशाने त्यांनी घुसवला. त्याच्या अनेक लोकं वाचले, परंतु एक लहान पोरगी आहे, ते नंदिनी म्हणून एक मुलगी आहे, तिचा पूर्ण पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आम्ही वाघमारे साहेब, पोलीस निरीक्षक एम I D C आणि साहेबांना सांगितलं ना, माझे आमदार आडम मास्तर आलं, याची कल्पना आम्ही माननीय खासदार प्रणिती ताई शिंदे यांना दिलेली आहे. आता त्यांनी कबाडे साहेब म्हणले की बा आम्ही कारवाई करतो. आता जर त्यांनी कारवाई केली तर आम्हाला लय चांगलं झालं, पण नाही कारवाई केली तर आम्ही सर्व आमचा मोची समाज हा रस्त्यावर उतरणार आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेब, अजून कोण वरिष्ठ जिल्हाधिकारी साहेब असतील, त्यांनी ताबडतोब यांना आर्थिक पुरवठा करावा, कारण का आमची परिस्थिती तेवढी नाही आहे. आम्ही करून खाऊन आम्ही मुलाबाळासकट आम्ही अ, गणपती आणायला गेलो, आम्ही देवाला आणायला गेलो, एवढा मोठा आघात आम्हाला त्या या यांनी दिलेला आहे. अहो तो नाही एवढं विसर्जन असताना त्यांनी भा एवढा चौकामध्ये त्यांनी एवढं काय ट्रक घेऊन आला तो, तर त्याच्यावर आता कारवाई व्हावी ही अशी आमची विनंती आहे.